अतिक्रमण विरोधात कारवाई कसून केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या आदेशाचे गांभीर्याने पालन केले जात नसल्याबद्दल खंडपीठाने पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाच्या कारभारावर गुरुवारी तीव्र नाराजी व्यक्त केली. दंडात्मक कारवाईनंतर प्रशासनाच्या कामात सुधारणा अपेक्षित आहे. उलटपक्षी प्रशासन गिरगाट झाल्याचे निरीक्षण खंडपीठाने यावेळी नोंदवले.
अतिक्रमणाचा आढावा घेणाऱ्या समितीच्या बैठकीला पोलीस अधिकारी दांडी मारतात, असेही निदर्शनास आले. अतिक्रमण विरोधात जनहित याचिकेवर सुनावणीवेळी न्यायाधीश रवींद्र घुगे आणि न्यायाधीश आर. एम. जोशी यांच्या खंडपीठाने न्यायालयीन कामात हस्तक्षेपाबद्दल सहाय्यक आयुक्तांनी खुलासा करावा. अतिक्रमण विरोधात याचिकेत ज्येष्ठ विधिज्ञ टी. के. प्रभाकर यांनी हस्तक्षेप अर्ज सादर करून कामगार चौक, सिडको ते खंडपीठ रस्त्यावरील अतिक्रमणांची यादी सादर केली असल्याचे ॲडव्होकेट आशुतोष कुलकर्णी यांनी खंडपीठास सांगितले. महापालिका प्रशासनाने त्यांच्या मालमत्तेच्या मालकी हक्कासाठी सात कागदपत्रे सादर करण्याची नोटीस बजावली. ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी झोन सहाचे सहाय्यक आयुक्त अर्जुन गिराम खंडपीठ गिराम न्यायालयीन कामात हस्तक्षेप केल्याबद्दल खुलासा करा, कामकाजात सुधारणा व्हावी यासाठी प्रथम पाच हजार, नंतर दहा हजार, त्यानंतर सात दिवसांचे वेतन कपात करण्याचे आदेश देऊनही प्रशासन निगरगट्टपणे वर्तणूक करीत आहे, असे म्हणून खंडपीठाने यावेळी खेद व्यक्त केला आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.